काय सांगाल, खरं तर अतुल बेनके यांनी एक वक्तव्य केलं आहे, त्यामुळे चर्चा आहे. नेमकी तुमची इच्छा काय आहे? शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावं?
जी काल चर्चा अतुल बेनके यांनी स्टेटमेंट दिलं त्यामुळे झालेली आहे. तर माझं वैयक्तिक मत जर तुम्हाला माहिती असेल तर आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय दादा यांनी जर एकत्र आले तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हालाच फरक आणि चित्र पालटलेले दिसेल.
तुमची इच्छा आहे त्यांनी?
माझी मनापासून इच्छा आहे, माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
मग कुठं थांबले सगळं?
आता ते तुम्ही विचारा कुठं थांबले ते मला नाही माहीत. विषय असा आहे की कार्यकर्त्यांनी किंवा काल अतुल बेनकेंनी जे मत व्यक्त केलेले आहे त्या मताशी मी सहमत आहे.
आज एक केक कापण्यात आला अजित पवारांनी, त्याच्यावरती अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हावा असा उल्लेख केला.
दादांनी मुख्यमंत्री व्हावं हे गेली मी 2-3 वर्षापासून मी स्टेटमेंट दिलेले आहे. माझ्यासारख्या सर्व सामान्य कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना, संपूर्ण महाराष्ट्राला असं वाटतंय की आदरणीय दादांनी मुख्यमंत्रीपद घ्यावे.
जर वेगळे लढले तर मोठा फटका बसू शकतो.
नाही, त्याचा तर आता अंदाज बांधणे एक रिस्क नाही. पहिला वार्ड कुणासाठी सुटतोय, कोण कुठे उमेदवार आहे ते, पण शेवटी महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे, आदरणीय दादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, BJP आणि RPI पक्ष यांची युती आहे. युतीमुळं मला नाही वाटत की महाराष्ट्रामध्ये पक्षाला जास्त फटका बसेल म्हणून.